तपस म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर तपस म्हणजे शक्ती. ही शक्ती कशाची आहे? तर ही शक्ती कॉन्शियसनेसची म्हणजे चितची शक्ती आहे. किंबहुना चित आणि शक्ती ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या नाहीतच मुळी, असं श्री अरविंदांनी सांगितलेलं आहे. बघा, इथे आपल्या लक्षात येईल की त्याच्यासाठी वेगवेगळे जे शब्द वापरले जातात त्याच्यामध्ये एनर्जी, ऊर्जा, फोर्स, शक्ती, पॉवर, परत शक्ती आणि will power म्हणजे इच्छाशक्ती, हे सगळे शब्द पर्यायी शब्द म्हणून किंवा समानार्थी शब्द म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी आलेले आपल्याला आढळतात. तपशक्ती असा शब्दप्रयोग सुद्धा काही ठिकाणी आलेला आढळतो. तेव्हा ही शक्ती जी आहे ती इतकी महत्त्वाची आहे की हे सगळं जे विश्व निर्माण झालेलं दिसतं आपल्याला, आपल्या अनुभवाला येतं, ते सगळं जे विश्व निर्माण झालंय ते शक्तीच्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून या शक्तीचं किंवा या तपशक्तीचं एक वेगळं स्वतंत्र स्थान आहे, त्याचं एक वेगळं महत्त्व आहे आणि ते आपल्या निदर्शनास मदरनी आणून दिलेलं आहे.